नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कनाशी गावामध्ये. आदर्श शेतकरी असणारे जे कांदा चांगला पिकवतात त्यांची मुलाखत घेऊया, त्यांना विचारूया त्यांनी कांदा कुठला लावला आहे, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा तुमचं नाव सांगा.
कैलास नवसा सोनवणे, राहणार जुनी वेस, पण शेती मी इथं कनाशी निम्मी वाट्याने करतो.
हा, अच्छा,
माझं कांद्याचं बियाणं तीन वर्षापासून हेच चालू आहे.
हा,
उत्पादन एकदम चांगलं आहे. मी पाचच किलो टाकलेलं होतं, मला दहा ट्रॅक्टर माल निघालेला आहे दीड एकरामध्ये.
हम्म.
काही ते उळे पाण्याच्या याच्यामुळे मेलेले आहे, पण एकदम चांगलं उत्कृष्ट याचं बियाणं आहे.
बरं, एकंदरीत तुम्ही इतर जो कांदा लावता त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हा, याच्यामध्ये इतर बियाणापेक्षा दोन ते तीन पट्टीने दोनशे ते तीनशे रुपयाने जास्त महागडा जातो. क्वालिटी नंबर एक आहे. स्वरा समृद्धी एकदम उत्कृष्ट बियाणं आहे.
अच्छा, बरं, याच्या या कांद्याच्या पत्तीविषयी, कलर विषयी तुम्ही काय सांगाल?
पत्ती तर एकदम चांगली आहे. त्याच्यानंतर या कांदा बघा तुम्ही, याच्यावरती सर्व पत्ती काढलेली आहे, तरी अजून पत्ती एकदम चांगली आहे, नंबर एक क्वालिटी आहे आणि एकदम बियाणं चांगलं आहे.
आता आजची तुमची तारीख काय दादा?
आजची एकोणतीस एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस जुलै.
हा,
तर त्याच्यामध्ये कालचं माझं कांदे गेलेले अठ्ठावीसशे पंचेचाळीस, आज तेच कांदे विकलं अठ्ठावीसशे नव्वद रुपयाने. आणि मागच्या म्हणजे आता मागच्या हप्त्यापेक्षा भाव थोडे कमी झाल्याने म्हणजे माझं कांदे बत्तीसशे पंधरा गेलेले तर आता या टायमाला चांगले गेलेले.
बरं, ज्या वेळेला बत्तीसशे पंधरा गेलं किंवा अठ्ठावीसशे नव्वद गेलं आज, त्यावेळेला इतर इतर वाहनाचे कांदे असतील किंवा घरचे कांदे असतील लोकांचे, ते काय भाव गेले?
हम्म. ते सरासरी अठ्ठावीसशे एकोणतीसशे असे जायचे, पण आमचे त्यावेळेस आता मागच्या टायमाला त्याच्यापेक्षा रेंजपेक्षा चांगले गेलेले.
म्हणजे इतर कांद्यामध्ये आपल्या कांद्यामध्ये किती फरक पडत होता?
दोनशे ते तीनशे पट्टीने फरक पडतो तो.
तर याच्यामुळे तुम्हाला कोजळीचं प्रमाण किती वाटलं?
कोजळीचं प्रमाणच नाहीये या कांद्याला, अजिबात नाही.
अजिबात नाही. बरं, बियाणं तुम्ही टाकल्यानंतर त्याची उगवण क्षमता कशी होती?
त्याची एकदम शंभर टक्के उगमन क्षमता आहे, शंभर टक्के.
शंभर टक्के उगवण क्षमता. आणि त्याच्यात तुम्हाला खूप काही फवारण्या कराव्या लागल्या का?
नाही नाही केलीच नाही
त्याच्यात काही करपा येण्याचं प्रमाण, सडण्याचं प्रमाण, उपाळक्याचं प्रमाण काय सांगाल?
ते. आणि याच्यामध्ये एक म्हणजे की ते हे नाहीच आहे, ते बेले कांदे पण येत नाही. एक एक नंबर क्वालिटी, एकदम गोल साईज, सर्व एकदम व्यवस्थित येतं.
अच्छा, फवारणी तुम्ही अजिबात केलेली नाही.
नाही नाही नाही.
तर तुम्ही जसं म्हणताय कांदा अजून पण टिकून आहे, तर आता कांदा दाखवता का आम्हाला तुमचा कसा अजूनपर्यंत?
हो सर, बघा तुम्ही कांदा, आजची परिस्थिती बघा, कांद्याची क्वालिटी, कलर बघा एकदम मस्त आहे. कोजळीचा कांदा दिसत नाही, काही नाही.
अच्छा, साधारण हा कांदा अजून किती दिवस टिकू शकेल टिकू शकेल तुमचा?
तरी बराच म्हणजे पोळा बिळा होऊन जाईल, तरी दिपाळीच्या आसपास आम्ही त्याची पैसेच करणार.
पैसेच करणार आहे.
हो,
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल त्या कांद्याविषयी?
तरी शेतकरी बंधूंनी हे हे आपली स्वरा समृद्धी बियाणे याचाच जास्त घ्यावा आणि एकदम चांगले उत्कृष्ट उत्पादन पण मिळतं, कलर आहे, सर्व एकदम व्यवस्थित आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे.
अच्छा, तुम्ही स्वरा समृद्धीला वेळ दिला, आमच्या आमच्यात सहभागी झाला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांनी याचाच उपयोग घ्यावा.